पालघर जिल्हा परिषदेत जिल्हाध्यक्ष भाजपचाच असेल, भरत राजपूत. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. डहाणू येथे झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात भाजप जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी जोरदार भाष्य करत आपली भूमिका स्पष्ट मांडली. याबाबतचा सविस्तर तपशील पाहू.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज पक्ष प्रवेश होतोय palghar जिल्ह्यामध्ये आणि ते पक्षप्रवेश निमित्त आपल्या मंचावर उपस्थित आपले लाडके खासदार हेमंत सावरा साहेब, त्यांना सर्वांनी ताली वाजवून त्यांचं स्वागत करावं. त्याच्यानंतर आपले लाडके आमदार हरिश्चंद्र भोये, विक्रमगड विधानसभा, त्यांच्यासाठी पण ताली वाजवून स्वागत करावं. त्याच्यानंतर उपस्थित मंचावर आपले ज्येष्ठ नेते बागजी सर, आपल्या जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष प्रकाश निकम साहेब असतील, आमचे सरचिटणीस अशोक वडेजी असतील, मीनाताई आमची महिलाची अध्यक्ष जिल्ह्याचे, त्याच्यानंतर मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, नाव घ्यायला गेलो तर फार उशीर होणार आहे. आणि मी माझं भाषण कधी सुरू करतो तर शायरीने सुरू करतो आणि शायरीने संपवतो. तर माझी पहिली शायरी ऐकून घ्या तुम्ही. कभी भूख तो कभी निवाले नहीं देखे, कभी कैद तो कभी हवाले नहीं देखे, सबने देखी अकड़ मेरी मंजिल पे, किसी ने पैरों के छाले नहीं देखे. आज खास करून रवींद्र चव्हाण साहेब जे इथे येऊ शकले नाही, त्यांना मनापासून मी त्यांचे आभार व्यक्त करतो. ते ऑनलाईन आले आणि आपल्याला शुभेच्छा दिलं आणि त्यांचे आशीर्वाद हे भारतीय जनता पार्टीला 2018-19 पासूनच त्यांचे आशीर्वाद जिल्ह्याला लाभलेले आहेत आणि ते प्रत्येक सुखदुःखमध्ये रवींद्र चव्हाण साहेब आपल्या palghar जिल्हा कार्यकर्त्याला नेहमी सपोर्ट करतात. तर त्यांच्यासाठी ताली वाजवून स्वागत करावा, आभार करा त्यांच्या, कारण त्यांनी ऑनलाईन मुख्यमंत्रीकडे असताना, त्यांचे कार्यक्रम असताना पण ते बाहेर येऊन आपल्याला ते आशीर्वाद दिला त्यांनी. मंचावर उपस्थित त्याच्यानंतर आज जो पक्षप्रवेश होतोय त्याच्याविषयी तुम्हाला इच्छा सांगू इच्छितो का, यांना हे जे पक्षप्रवेश घेतात त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की भारतीय जनता पार्टीवर विश्वास, मोदीजीच्या नेतृत्वावर, देवेंद्रजी फडणवीस साहेबच्या नेतृत्वावर आणि आपल्या जिल्ह्यामध्ये खासदार साहेब असतील, सावरा साहेब, आमदार हरिश्चंद्र भोये साहेब असतील, यांच्यावर विश्वास ठेवून आणि आपल्या पक्षामध्ये जे येतात त्याच्यामध्ये मागच्या कारण जे मोदीजीने केलेले काम आज रिसेंटली आता लवकर मागच्या आठवड्यात जे आज शेतकरी लोकांना 36,000 करोडचा पॅकेज दिला देवेंद्र फडणवीस साहेबांनी, ही लहान गोष्ट नाही आणि दिवाळीच्या अगोदर त्यांना पैसे वर्ग होणार आहे. तर दुसरं, आज जीएसटी मध्ये रिफॉर्म आला, आज जीएसटीचा फायदा, तुम्ही 10 लाखची गाडी घ्यायला गेले तर 1 लाख 18% जीएसटी त्याच्यावर कमी झालं. जीएसटीच्या हिशोबाने भरपूर फायदा होत चाललाय देशभरात. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ही जोरात सुरू आहे आणि प्रत्येक 8 महिन्यात 2 महिन्यात त्यांना पैसे भेटतात, भेटतात ना पैसे.
हा, तर हे देवेंद्रजीची कृपा आहे आणि आपल्या रवींद्र साहेबची आपल्याला आशीर्वाद आहे जिल्ह्यावर. आणि त्याच्यानंतर आज नवीन निर्णय घेतला महसूल मंत्र्यांनी, ज्याची 10 गुंठ्याची जागा असेल सरकारी जागेमध्ये त्याच्यावर पण नावावर ते करून सरकार देणार, ही फार मोठी गोष्ट आहे. 10 गुंठ्याची आतमध्ये जागा असेल ते नावावर करून देणार, वन असेल तर सरकारी जगामध्ये असेल. हे नवीन GR आता ते लवकरात लवकर सर्वांना त्याचा फायदा होणार आहे. त्याच्यानंतर सांगू इच्छितो की आपले आमदार हरिश्चंद्र भोये साहेब, जेव्हा आपण लढलो विक्रमगड सीट तेव्हा आपल्याला विश्वास होता की ते निवडून येणार आणि आले 42,000 मतांना. ही काय लहान गोष्ट नाही, ही कार्यकर्त्याची ताकद आहे. आणि ही ताकद आणि त्यांनी जे केलेलं आहे एक वर्षात भोये साहेबनी याचा आमदार, मला वाटतंय याच्या अगोदर मागे त्यांच्या मतदारसंघामध्ये जे आमदार होते ते आजूबाजूला पण येऊ शकत नाही. त्यांनी स्वतःची दुकान चालवली आणि भोये साहेब इथे येण्याच्या अगोदर मयत झालेली तिथे गेले ते आणि तिथून इकडे डायरेक्ट आले ते, कारण त्यांना खंत आहे कार्यकर्त्यांची. आणि त्यांच्या जे संघटनमधून आलेले हरिश्चंद्र भोये साहेब आहेत त्यांना मनापासून मी सांगतो की साहेब तुम्ही असंच काम करत राहा, पूर्ण पक्ष तुमच्या सोबत राहणार. आणि आपले हेमंत सावरा साहेब खासदार, त्यांच्याविषयी काय बोलायचं, त्यांच्या कुटुंब, त्यांचे वडील 6 टाइम आमदार, 2 टाइम कॅबिनेट, 2 टाइम आपल्याकडे पालकमंत्री होते, त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांच्या रक्ता रक्तामध्ये लोकसेवा आहे. आणि हे खायची गोष्ट नाही, आपलं नसीब चांगलं आहे त्या आमदार खासदार हेमंत सावरा साहेब आपल्याला लाभले, नाही तर एखाद लाभला असता बरं का तर प्रकाश निकम साहेब आपलं बरंच झालं असतं सर्व, बरं का. हा, आता समजलं तुम्हाला. हा, तर आपण भाग्यवान आहोत की आपल्याला असं खासदार लाभले, असं आमदार लाभले. आणि आपल्या संघटनमध्ये तुम्हाला जे नवीन लोक प्रवेश घेणार आहेत, तुम्हाला छाती ठोकून सांगतो साहेब, तुम्हाला कधीच वाटणार नाही. म्हात्रे साहेब असतील, कुणालजी असतील, संजीव ढेंडे असतील, त्याच्यानंतर इतर सर्व जे लोक पक्ष प्रवेश करतात त्यांना तुम्हाला कधीच दुर्व्यवहार होणार नाही, हे मी तुमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला सांगतो. म्हात्रे साहेब, कैलास म्हात्रे palghar शहराचं एक फार मोठा नाव आहे आणि त्यांनी आपल्यावर विश्वास टाकून आपला पक्षात प्रवेश घेतात, हे काय लहान गोष्ट नाही. आज तुम्ही विचार करा, palghar मध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला होता, हे सर्वांनी बघितलं असेल. आज palghar मध्ये बालेकिल्ला भारतीय जनता पार्टीचा होणार आहे. मी तर एक एवढंच बोलू इच्छितो की ज्यांनी स्वप्नामध्ये पण बीजेपीचा वाईट विचार केला ना त्याला शोधून मारा. कारण तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टीला हे जिल्ह्यामध्ये फार मोठा भविष्य आहे. आणि हे तुम्हाला सांगतो, का सांगतो माहिती आहे का, आता जिल्हा परिषद निवडणूक, पंचायत समिती निवडणूक, नगरपालिका निवडणूक, नगरपंचायत निवडणूक, हे सर्व निवडणूक मध्ये आपण कार्यकर्ता किती किती कार्यकर्त्याला संधी भेटणार आहेत माहिती आहे का? 262 हे कार्यकर्त्याला संधी भेटणार लढायला, ही लहान गोष्ट नाही. कारण आज जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत इथे 262 कार्यकर्त्याला संधी भेटणार. आणि तुम्हाला हे सांगतो छाती ठोकून, त्याच्यामध्ये 150 लोक निवडून येणार.
आणि आपला पक्षाचा हा गोल्डन पिरियड आहे. गोल्डन पिरियड जो सांगतो ना, सोन्याची संधी करायचं, हे पक्षाला हे टाइम आलेला आहे. आणि हे टायमाला समजा आपण कुठे कमी पडलो तर भविष्यामध्ये हे वातावरण असेल नसेल त्याची गॅरंटी नाही. म्हणून आज जे पक्षावर विश्वास टाकून जे तुम्ही लोकांनी पक्षप्रवेश केलाय, तुम्हाला कधीच असं वाटणार नाही तर तुम्ही चुकीचा निर्णय घेतला आणि चुकीच्या पक्षात आले. कारण मी पण 10 वर्षा अगोदर कैलास म्हात्रे साहेब पक्षात आलो, तेव्हा मला पक्षाने सर्व दिलं. जेव्हा मला देऊ शकतात माझ्यासारख्याला, तर सर्वांना द्यायला काय प्रॉब्लेम आहे? कैलास म्हात्रे साहेब मला सर्व दिलं पक्षाने, दुसरीला जिल्हाध्यक्ष केला, ही लहान गोष्ट नाही. आणि चव्हाण सरचं प्रेम आणि देवेंद्रजीचं प्रेम आणि इथे मंचावर उपस्थित सर्वांचे खासदार आमदार असतील, बापजी सर असतील, यांनी सर्वांनी मला नेहमी साथ दिली आहे. तर तुम्ही ज्या लोकांनी प्रवेश घेतात त्या मनात किंतु परंतु ठेवूच नका. आपल्याला इतिहास घडवायचा आहे आणि हे राईट टाइम आहे. त्याच्यानंतर आज जिल्हा परिषदमध्ये आपण अध्यक्ष बसवणार आहे. 35 सीट हे आमची कॅल्क्युलेशन आहे. 57 मध्ये 35 सीट हे भारतीय जनता पार्टीची निवडून येतील. त्याच्यानंतर palghar नगरपालिकेचा नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा बसणार आहे आज. त्याच्यानंतर डहाणू नगर परिषद, निकम साहेबांनी सांगितलं तुम्हाला, त्याच्यावरती जाऊन सांगतो, 27 सीट आहेत, एक पण सीट कोणाची येऊ देणार नाही. 27 ते 27 भारतीय जनता पार्टीची निवडून येतील डहाणूमधून. आणि ते का सांगतो मी, कार्यकर्त्यावर विश्वास आणि जे कार्यकर्ता तयार केले आपण जिल्ह्यामध्ये, त्याच्यासाठी मी सर्व विरोध करतो पक्षासाठी. पक्षामध्ये विरोध करताना मला माझ्यावर खार पण ठेवतात वरचे लोक, बापजी सर तर हा जास्त करतोय, पण काय करतो माहित आहे का, मी नाही बोलणार समजा जिल्ह्यामध्ये, तर तुम्ही मला सांगा ना कोण बोलणार? खासदार आमदार साहेब ते त्यांच्या प्रोटोकॉलला काय मी संघटन चालवतो. मी संघटनची खंत समजा तुमची जे तुमच्या मनात आहे, मी पोहोचू शकलो नाही प्रदेशला, तर तुम्ही मग काय सांगतील इथे येऊन आम्हाला काय फायदा आहे? तुम्हाला एवढा विश्वास देतो का पंचायत समिती आपला जव्हार नगरपालिका, वाडा नगरपंचायत हे चारी चार नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे बसतात. बापजी सर, वाड्याची गॅरंटी आहे ना, जव्हारची कुणाल उद्वन, हा छाती टोकून कुछ भी करो इस पार या उस पार लाना है. हा ते बोलतो ना पुढे, ते बोलणार मी. त्याच्यानंतर आज आपले पंचायत समिती सभापती आहेत उखाडा निकम साहेब बसणार ना, संतोष चौथे साहेब नक्की. त्याच्यानंतर जव्हार सभापती होय साहेब, विक्रमगड सभापती येस, आणि वाडाच्या बापजी सर आणि सावरा साहेब पंचायत समिती सभापती. तुमचं लक्ष पूर्णकडे असणार, आपण काम वाटून घेऊ. कारण कसं आहे, घेतला ना विक्रमगडचं सुशील अवसरकर ना, सुशील अवसरकर सर्व पिचवर बॅटिंग करू शकतो. ते कोणताही बॉल टाका, कोणताही पिच द्या, कोणता एरिया द्या, त्याला काय फरक पडत नाही. सर बरोबर ना, परफेक्ट ट्रेनिंग घेतली आहे सर.
आज जे लोकांनी पक्षप्रवेश करतात, मी तुम्हाला हे विचारू इच्छितो, आपल्याला युती करायची आहे का? कारण बघा, मी जेव्हा तुमची बाजू मांडणार तर तुम्ही लोकसभामध्ये इतिहास घडवणारा जिल्हा आहे palghar जिल्हा, तेव्हा पण आपल्याला सीट भेटत नव्हती, तेव्हा विरोध सुरू केला जिल्ह्यामध्ये, तेव्हा पक्षाला विश्वास झाला आणि तेव्हा मी चव्हाण साहेबांना सांगितलं 1.75 लाखच्या वरती ही लोकसभा सीट निवडून येतील, तेव्हा कोणालाच पटलं नाही. जेव्हा आम्ही प्रदेशला गेलो ना सावरा साहेबला घेऊन सीएम साहेबला भेटायला देवेंद्रजींना, तेव्हाही त्यांना ते काय बोललं माहिती आहे का, आम्हाला विश्वासच नव्हता की ही सीट एवढ्या मतांना येईल निवडून. तर हे इतिहास आपल्या जिल्ह्याने घडवलं, हरी भोई साहेबचा इतिहास जिल्ह्याने घडवलं. आता ही लढाई, माझी विनंती आहे खासदार आमदारांना आणि बांधी साहेब तुम्हालाही, ही लढाई आमची आहे. तुम्ही लोक मागे हटले तर ते तुम्ही बरोबर ना, हात वरती घेऊन सांगा, ही लढाई आपली सर्वांची आहे. पक्षप्रवेश करतोय आपण सर्व, तर खाली फक्त काय बूथ बनवायला आणि मीटिंग लावायला का ना? आज पक्षप्रवेश होतोय शिंदे साहेबच्या गटातून, उबाठातून, तुतारीतून, बहुजनतून, सीपीएमतून, एवढे पक्ष असताना आपल्याकडे जे येतात लोक ते मंचावर उपस्थित सर्वांवर विश्वास आहे म्हणून लोक आपल्याकडे प्रवेश घ्यायला आलेले आहेत. आणि माझी विनंती राहील खासदार आमदारांना का युती कार्यकर्त्याला विचारून करा, कारण हे जिल्ह्यामध्ये हे गोल्डन एरा आहे बीजेपीसाठी, हे परत येणार नाही खासदार साहेब आमदार साहेब. आणि माझी विनंती अशीच राहील का 250 लोक 262 कार्यकर्त्याला संधी द्या लढायला, तेव्हा हे कार्यकर्ता तुम्हाला 15 वर्ष भारतीय जनता पार्टी चालवून दाखवतील. आणि आम्हाला उद्या बोलवलं आहे प्रदेशला, का सांगतो माहिती आहे का, मला जे माहित आहे सर्व कार्यकर्त्याला माहिती पाहिजे, तिथे बसले प्रमुख लोकांनाही माहिती पाहिजे. त्याच्यामधून भरपूर प्रमुख लोक येणार आहेत. तर युती आपण काय बोलायचं प्रदेशला? नाही ना, हात करून हा तर उद्या आपला सर्वांनी मत मांडायचं, आमच्या जिल्ह्यामध्ये संधी द्या. शिवसेना असेल शिंदे साहेब का आपला राष्ट्रवादी असेल, हे आमचे मित्र आहेत, आम्ही इकडे ठेवतो त्यांना, पण ही लढाई फ्रेंडली फाईट होऊ द्या, बरोबर ना? मैत्रीपूर्ण लढू, इलेक्शन नंतर बसू, बरोबर आहे ना? कारण कसं आहे, हे टाइम मला जे दिसते लोकसभाला जेव्हा आपण इतिहास घडवलं तेव्हा मी जिल्हाभर फिरत होतो, तेव्हा मला दिसत होता का हा जिल्हा फार पुढे जाणार आहे. <clears throat> तेव्हा सर्वांनी <clears throat> साथ दिली, विधानसभाला साथ दिली, आणि ही लढाई आता कार्यकर्त्यांची आहे. आणि तुम्ही सर्वांनी एक सांगितलंय का आपल्याला युती करायची नाही. मात्र साहेब, कुणालजी, संजीव डिटे, सर्व लोकांना विचारतो मी, जे लोकांनी पक्षप्रवेश घेतलेला आहे आणि मंचावर उपस्थित, युती करायची का नाही करायची? हात वरती ह्यांच्या कॉन्फिडन्स वाढवा, माझ्या तर हाय आहे.
आणि एकच बोलू इच्छितो का हे सर्व जे आज पक्षप्रवेश होतोय ते पक्षप्रवेशमध्ये आज पंकज कोरेच्या माध्यमातून कमीत कमी 300 ते 350 लोक आज पक्षप्रवेश घेणार आहेत पंकज कोरेच्या माध्यमातून आणि त्यांच्या मंडल अध्यक्ष देवानंद सिंगडे, त्याच्यानंतर वसंत गोरवाला ते स्वतः मंडल अध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून 350 ते 400 लोकांचा कार्यकर्ता प्रवेश होतोय. आणि सर्वात मोठा प्रवेश कैलास म्हात्रे साहेब पालघरचे गटनेता 30 वर्षापासून पालघर नगरपालिका ते चालवतात. ते नाही तुम भी नहीं हम भी साथ में है. आणि त्यांनी 30 वर्षाचे अनुभव, त्यांचे अनुभव खरोखर म्हात्रे साहेब जिल्हाभर लाभेल, कारण एक चांगला आणि हुशार व्यक्ती भारतीय जनता पार्टीमध्ये येतोय आज. त्याच्यानंतर तिकडे आपल्या भाविन कंसारा मंडल अध्यक्ष आले का? ठीक आहे, ते काय कारण नाही आले. हर्षद पाटील त्यांच्या माध्यमातून मंडल अध्यक्ष आहेत आपले 50 कार्यकर्त्याच्या वरती आणि त्याच्यामध्ये 3 सरपंच, बरोबर आहे ना हर्षद? हा, हे लोक प्रवेश घेतात त्यांच्या माध्यमातून. मुखाड्याचे संतोष चौथे असतील, त्याच्यानंतर आपले आमदार साहेब असतील, आपले प्रकाश निकम साहेब असतील आणि मिलिंद जोले आपले तालुका अध्यक्ष तिकडे, त्यांच्या माध्यमातून कमीत कमी 100 कार्यकर्ता आज प्रवेश घेतात. आणि सर्व ते प्रमुख कार्यकर्ता आहेत, कोणाला पकडू नये. हे एवढे लोक बाहेर सुटले ना इलेक्शनमध्ये, कोणाची बापाची हिंमत होणार नाही आपल्या समोर उभं राहील. त्याच्यानंतर गंजाडचे संजीव डिटे त्यांच्या माध्यमातून कमीत कमी 250 कार्यकर्त्याचा प्रवेश होतोय. संजीव कुठे आहे? कुठे वरती हा मागे आहे ना, हा एक शिंदे गटाचा खास कार्यकर्ता आहे आणि गावी साहेबचा खास माणूस होता निकम साहेब, बरोबर ना? त्याच्यानंतर आपल्या शिरगावचे बाबलीन पार्क त्यांच्या माध्यमातून कमी, आणि हा तिकडे आपला मंडल अध्यक्ष आपला हे आहेत आपला आशिष चव्हाण, त्याच्यानंतर शिरगावच्या बाबलीन आणि पार्क त्यांच्या माध्यमातून कमीत कमी 50 कार्यकर्ता प्रमुख कार्यकर्त्याचा प्रवेश होतोय. तिकडे आपला मंडल अध्यक्ष आहे प्रणय म्हात्रे. त्यांच्या हे सर्वांची टीम आहे, कोणी एकच करत नाही, पण सर्वांनी मंडल अध्यक्ष असतील, प्रमुख कार्यकर्ता असतील, त्यांच्या माध्यमातून हे आज एवढा मोठा प्रवेश होतोय. त्याच्यानंतर आपल्या मुरबाड हे आशिष चव्हाणचा गट आहे, तिथून कमीत कमी 150 कार्यकर्ता आशिष चव्हाणच्या माध्यमातून आणि दुसरा आपला रिक्की बालू रत्नाकर यांच्या माध्यमातून, आशिष बरोबर ना, हा, आणि रिक्की पण आहे. आणि हे आताच प्रवेश घेतलेला निकम साहेब बरोबर शिवसेनाचा होता, शिवसेनाचा युवा अध्यक्ष होता. आणि आता याने एवढा कडक त्या लोकांनी काम करायला लागलं ना का तुम्हाला सांगतो का हे पक्षामध्ये जेवढे लोक आले सर्व प्रमुख कार्यकर्ता मागे आले. मुंबईला पण 1,500 कार्यकर्त्याचा पक्षप्रवेश झाला. आज 2,500 लोक इतर पक्षातून येतात, तर मला वाटत नाही का आपलं भविष्य कोणी थांबू शकणार नाही. त्याच्यानंतर आपलं palghar गौतम गायकवाड तो ह्यांच्या माध्यमातून 150 लोक पक्षप्रवेश घेतात. आपल्या palghar सर प्रणय म्हात्रे सर, महेंद्र भोने आपलं आणि आपलं मिलिंद वडे आणि तिकडे आपलं अशोक वडे साहेब आहे सरचिटणीस आणि महेंद्र मंडलाध्यक्ष आहे, यांच्या माध्यमातून 100 कार्यकर्ता हे सर्व प्रवेश घेतात. आणि रवी भडांगे त्यांच्या माध्यमातून 200 कार्यकर्ता, रवी भडांगे आपला हे मंडलाध्यक्ष आहे विक्रमगडचा, त्यांच्या माध्यमातून 200 कार्यकर्ता पक्ष प्रवेश घेतात. आणि कुणाल पाटील, सॉरी मी विसरलो, कुणाल त्यांच्या माध्यमातून 350 लोक पक्षात प्रवेश घेतात, 450 लोक चालेल. आणि हे सर्व लोक हा आम्हाला प्रवेश करायला पत्रकार पण मदत करतात. हा, पत्रकार लोक पण यादी देतात पक्षप्रवेशासाठी, त्यांना मनापासून पत्रकारला पण आभार. भारतीय जनता पार्टी असंच वाढवा आणि असंच आशीर्वाद आमच्यावर नेहमी ठेवा ही विनंती. त्याच्यामध्ये घुंगवाडा सरपंच सदस्य हे सर्व लोक पक्षप्रवेश घेतात. त्याच्या मंडलाध्यक्ष देवानंद सिंगडे हे सर्व पक्षप्रवेश करताना सर्वच कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, प्रमुख कार्यकर्ते असतील, मंडल अध्यक्ष असतील. आणि आजच्या मीटिंगमध्ये गैरसोय झाली असेल बसायला, कारण कमीत कमी सावरा साहेब 3500 लोक प्रवेश सोडून प्रवेशला घेऊन 3500 लोक थांबले. इथे बघा, इथे पण बघा, बसायची आणि उभ्या राहायची जागा नाही, इथे पण जागा नाही. ही भारतीय जनता पार्टीची ताकद आहे. आणि सर्वांना शुभेच्छा देतो पक्षामध्ये प्रवेश घेताना. आणि आमच्यावर विश्वास ठेवा, कोणाबरोबर पण चूक होणार नाही. आणि प्रत्येक माणसाला सुजित पाटील आपले जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून कमीत कमी 50 कार्यकर्ता धनसारच्या आणि तेवढं सदस्य वगैरे प्रवेश घेतात. आणि जव्हारचे त्याच्यामध्ये 100 कार्यकर्ता आपल्या आमदार साहेब असतील, तिकडे आपला विठ्ठल चोथेजी असतील, त्याच्यानंतर कुणालजी, यांच्या सर्वांच्या माध्यमातून आज हे पक्षप्रवेश होतोय. आणि खरोखर मी जेव्हा जिल्हाध्यक्ष झालो तेव्हा फक्त जिल्हा होतं, हातात काही नव्हतं. हे घडवलं आपण खासदार आमदार. आणि तेव्हा मी बोलायचो, माझ्या पहिले भाषण पण तुम्ही बघून घ्या, मी तेव्हापासून बोलायचो, एक खासदार आणि कमीत कमी 2 आमदार हे जिल्ह्यामध्ये निवडून आणू आपण. तेव्हा काही लोक माझ्यावर हसायचे, पण आपण घडवलं ना. तर जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्युअर भारतीय जनता पार्टीचे बसणार. आणि आता राहिलेले 2 महिने माझी सर्वांना विनंती आहे, माझा एक नारा आहे, ना सोऊंगा ना सोने दूंगा. हे तुम्ही सर्वांनी हे 2 महिने माझी विनंती आहे की झोपू नका, कारण अगर आपल्याला राज करायचं आहे जिल्ह्यावर आणि इतर पक्षामध्ये पक्ष कुठेच राहिला नाही जिल्ह्यामध्ये, फक्त भारतीय जनता पार्टी. माझ्या सर्वांना विनंती आहे कलकलाजी की तुम्ही सर्वांनी ताकदीने काम करा आणि जे लोकांनी प्रवेश घेतला त्यांना शुभेच्छा देतो. आणि मंचावर उपस्थित ज्या लोकांनी मला नेहमी आशीर्वाद आणि साथ दिला त्यांना मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावरील तुमचं काय मत आहे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.